अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. म्हणजे जेमतेम 2 दिवस बाकी आहेत आणि येत्या गुरुवारपासून आपल्या नवीन इंग्रजी वर्षाला सुरुवात होते आहे. म्हणजेच 1 जानेवारी 2026 गुरुवारी ही तारीख आलेली आहे. नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारपासून होते आहे, त्याच्यामुळे खूप शुभ असा हा आपलं 2026 हे वर्ष असणार आहे. आणि त्यामुळेच आपणास माहिती असेल की भरपूर जण, भरपूर व्यक्ती नवीन इंग्रजी वर्ष सुरू झालं की भरपूर सारे असे प्लॅनिंग करतात किंवा खूप काही संकल्प करतात की नवीन वर्षामध्ये मी या गोष्टी करणार किंवा या गोष्टी मी बिलकुलच करणार नाही, वाईट सवयी काय असेल त्या सोडून देणार किंवा चांगल्या सवयींचं अनुकरण करणार. भरपूर अशी डायरी, कुणी कुणी डायरी तयार करतं नवीन वर्षाची की याप्रमाणे मी ह्या ह्या गोष्टी करणार आहे या नवीन वर्षामध्ये, किंवा या गोष्टी फॉलो करणार आहे, या गोष्टीनुसारच मी वागणार आहे, बोलणार आहे, चालणार आहे, राहणार आहे. किंवा काही काही जे स्वप्न असतात ते या नवीन वर्षामध्ये मी माझे स्वप्न पूर्ण करणार आहे आणि त्याच्या दृष्टीनेच मी वाटचाल करणार आहे. अशा प्रकारे भरपूर जण आपले संकल्प तयार करत असतात नवीन वर्षाचे. तर त्याच पद्धतीने तुम्ही ते तर संकल्प कराच, ते तर महत्वाचे आहेतच, पण आपणास माहिती असेल की आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अशा काही प्रॉब्लेम्स चालू असतात. अशी कुठलीच व्यक्ती नसेल की त्याच्या आयुष्यामध्ये काही कुठला प्रॉब्लेम नसेल. स्वामींची कृपा असेल की ज्याच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम येऊ सुद्धा नाही कुठल्या प्रकारचा. पण जर तुमच्या आयुष्यामध्ये नोकरी विषयक, संतती विषयक किंवा लग्नाविषयक, शुभकार्याविषयक किंवा तुमचं घर होत नाही आहे, घरामध्ये स्वतःचं घर पाहिजे आहे, नोकरी मनासारखी हवी आहे, नोकरीमध्ये प्रमोशन हवं आहे, डोक्यावरचं कर्ज निवारण व्हावं असं वाटत आहे, किंवा तुम्हाला स्वतःचा उद्योगधंदा स्थापन करायचा आहे किंवा उद्योगधंदा पण तुम्हाला पुढे जावा असं वाटत आहे, घरामध्ये विवाह कार्य थांबलं ते विवाह कार्य घरामध्ये मुलांची व्हावे असं वाटत आहे, मुलांचं शिक्षण चांगलं व्हावं, एकंदरीत तुम्हाला ज्या काही तुमच्या प्रत्येक, मी याच्यामध्ये तुम्हाला मोस्टली मी 2-4 समस्या सांगितल्या असतील, पण तुमच्या ज्या काही अडचणी असेल, ज्या काही समस्या असेल त्याच्यावरती एक तुम्हाला मी खरं सांगते सर्वात प्रभावी एक संकल्प तुम्हाला 1 जानेवारी 2026 या दिवशी गुरुवार आहे, या दिवशीपासून तुम्हाला त्या संकल्पाला सुरुवात करायची आहे आणि तो संकल्प सोडायचाच आहे. प्रत्येकाने हा संकल्प सोडावा. मी खरंच सांगेल, तुमच्या आयुष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम चालू असतील आणि 100% त्याच्यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर 1 जानेवारी 2026 येत्या गुरुवारी तुम्हाला हा संकल्प सोडायचा आहे. आणि जे काही तुम्हाला आता सांगणार आहे संकल्प की कुठल्या कुठल्या गोष्टीचा आपला संकल्प करायचा आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये अशक्य गोष्टी ही शक्य होऊ शकतात. आणि या संकल्पाचा खूप लोकांनी अनुभव घेतलेला आहे, खूप लोकांना अनुभूती येत सुद्धा आहे. म्हणून तुम्हाला सांगते की जो संकल्प आहे तो मनोभावे श्रद्धेने आपण पूर्ण केला तर नक्की 100% तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणारच. आता हा संकल्प काय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, आपण सर्व नियम अटीसहित आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित येईल. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नवीन वर्षाला आपण काही ना काही संकल्प करत असतो. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते, आपण स्वामी भक्त आहोत, स्वामी सेवेकरी आहोत. तर आता 2025 मध्ये ठीक आहे, आपण गुरुपद घेतलं गुरुपौर्णिमेला स्वामींचं, पण आपल्याकडून गुरुपौर्णिमेपासून स्वामींची यथा म्हणजे बघायला गेलं तर आपण कुठलीच सेवा मनोभावे श्रद्धेने केली नाही.
कारण की असेही काही सेवेकरी आहेत जे पौर्णिमा अमावस्येलाच फक्त सेवा करतात. म्हणजेच काय, तर गरज पडली की तेव्हा सेवा करणे, गरज पडली तेव्हा पारायण करणे, गरज पडली तेव्हा नित्यसेवा करणे, गरज पडली तेव्हा तारक मंत्र तीर्थ बनवणे, अशा भरपूर मोठमोठ्या सेवा करतात. कधी गरज पडली त्यावेळेस, अडी अडचणी आल्या त्यावेळेसच ते करतात. पण मी एक सांगेल की आपण गुरुपौर्णिमेला स्वामींना गुरु मानलेला आहे, गुरुपद आपण त्यांचं म्हणजे आपल्या स्वामींनी स्वीकारलेलं आहे. तर मग अशा वेळेस आपण काय करायला हवं? स्वामी तुमच्याकडून जास्त काही मागतात का? नाही. रोजचे फक्त 20 ते 25 मिनिटं तुम्हाला त्यांना द्यायचे आहेत. किती? रोज 20 ते 25 मिनिटं. आपण दिवसभरामध्ये रोजचे 20 ते 25 मिनिटं अशा सहज गतीने कुठेही आपण वाया घालवतो. मोबाईल बघताना रील्स तुम्ही बघा, सदा सहज मोबाईल हातात घ्या, रील्स बघत चला, अर्धा घंटा 1 घंटा कुठे गेला तुम्हाला कळणार सुद्धा नाही. गप्पा मारायला उभं राहिलं, वेळ कसा गेला कळणार नाही. इतर टीव्ही बघायला बघा किंवा मित्रमंडळी आहेत किंवा इतर गोष्टी आहेत, त्यामध्ये सहजतेने आपण हा टाइम वेस्ट करतो. तर मला एक सांगा, हेच ते 20 ते 25 मिनिटं आपण रोजच्या रोज जर आपण आपल्या स्वामींना दिले तर मग काय होऊ शकतं आपल्या आयुष्यामध्ये? विचार करा. आपण फालतू गोष्टींमध्ये किंवा कोणाचं उणं दुणं काढण्यापेक्षा किंवा कुठल्याही म्हणजे रील्स किंवा सोशल मीडियावर जास्त बसण्यापेक्षा जर आपण आपलं पुण्याचं गाठोडं जर साचून ठेवलं एकंदरीत आपण रोजच्या रोज पद्धतीने, तर विचार करा भविष्य काळामध्ये ज्या काही अडीअडचणी येणार आहेत त्याची झळ तुम्हाला पोहोचेल का? नाही. आणि एकंदरीत तुमची सेवा जर वाढली, स्वामींची सेवा जर खूप मोठ्या प्रमाणात वाढली तर तुमच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी सुद्धा येणार नाही. त्यावर म्हणजे लांबच्या लांबूनच पळून जातील, एवढी शक्ती त्या सेवेमध्ये आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायला हवं, तर रोजची 20 ते 25 मिनिटं म्हणजेच काय, 1 जानेवारी 2026 गुरुवार आहे, या दिवशीपासून तुम्हाला स्वामींच्या समोर शब्द सोडायचा आहे, शब्द द्यायचा आहे की आजपासून, आज गुरुवार आहे, स्वामी महाराज नवीन वर्षाचा, नवीन इंग्रजी वर्षाचा पहिला दिवस आहे, आजपासून मी स्वामी महाराज तुमची नित्य सेवा रोज करणार. 1 माळी नाही, 2 माळी नाही, 3 महिने, रोज 11 माळी मी स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करणार. 11 माळी. स्वामी चरित्र सारामध्ये 3 अध्याय रोज कटाक्षाने वाचणार, रोज वाचणार, 1 नाही 2 नाही 3च अध्याय रोज वाचणार. 1 माळ गायत्री मंत्र, 1 माळ नवार्ण मंत्र, कुलदेवीची सेवा घरातल्या कुलस्त्रीने श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे 2 अध्याय रोज घरातल्या कुलस्त्रीने कुमारिकेने वाचायचे. सोबतच घरातल्या पुरुषांनी किंवा मुलांनी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे 2 अध्याय रोज वाचायचे. ही सेवा रोज झालीच पाहिजे तुमच्याकडून, रोज म्हणजे रोज झालीच पाहिजे. 20 ते 25 मिनिटं फक्त या सेवेला लागतात आणि ही सेवाच आपल्याला तारणार आहे. म्हणून मी सांगते की 100% तुमचे 99% कामं जे आहेत ते तुमचे फक्त आणि फक्त नित्य सेवेनेच पार पडणार आहे. म्हणून सांगते की गरज पडली त्यावेळी स्वामींना हाक मारण्यापेक्षा, मोठमोठे नवस बोलण्यापेक्षा, पारायण करण्यापेक्षा रोजच्या रोज जर आपण आपली स्वामींसोबत जर आपण आपलं म्हणतात ना एक कनेक्शन, एक आपण आपलं एक नातं तयार ठेवलं ना नित्यसेवेच्या द्वारे. नित्यसेवा म्हणजे काय, स्वामींसोबत रोज 20 ते 25 मिनिटं बसून आपण स्वामींसमोर बसायचं आणि स्वामींना आपण आपल्या दिवसभरातल्या सर्व गोष्टी, आपण आपल्या मनातल्या सर्व गोष्टींसमोर बोलणं, हे प्रकार नित्यसेवाच आहे. स्वामींना फक्त एवढंच हवं आहे, तुमचे कुठले त्यांना ते सोनं चांदी, तुमचे वस्त्र, तुमचे फुलं, तुमचे पंचपक्वान्न काही सुद्धा नको आहे स्वामींना. फक्त आणि फक्त तुमचा वेळ त्यांना हवा आहे. तुम्ही किती मनोभावे श्रद्धेने त्यांना हाक मारत आहात, त्यांची सेवा करत आहात, त्यांचं नामस्मरण करत आहात, ते स्वामी महाराज बघत असतात. नाहीतर फक्त वेळ पडली त्यावेळेस, गरज पडली त्यावेळेस स्वामी स्वामी करायचं आणि इतर वेळेस कोण स्वामी, मी कोण आणि तुम्ही कोण, अशा प्रकारे करून जमणार नाही आहे. दत्त जयंती मी तर भरपूर सेवेकरी गुरुजी ग्रंथाचं पारायण केलं, विविध सेवा केल्या, भरपूर केल्या. मग आता मला सांगा, आता तुमच्या कुठल्या सेवा चालू आहेत? मी हा प्रश्न खरंच तुम्हाला सांगेल. आणि कुठल्या सेवा तुम्ही आता करत आहात? रोज नित्यसेवा करत आहात का? रोज पंचमहायज्ञ करत आहात का? कुलदेवी कुलदेवतांची सेवा घरात करत आहात का? हे खूप महत्वाचं आहे. मोठमोठे पारायण तर आहेच, ते आपण करायलाच पाहिजे, पण नित्य सेवा हा मेन गाभा आहे, तो करायलाच पाहिजे. म्हणून प्रत्येकाने संकल्प सोडायचा आहे 1 जानेवारी 26 या दिवशी, की आजपासून मी पूर्ण वर्षभर 365 दिवस फक्त सुतक विटाळ मासिक धर्म सुटला तर 365 दिवस मी खंड न पडता मी तुमची नित्य सेवा रोज करणार महाराज. हा तुम्हाला शब्द द्यायचा आहे. महाराज बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय काय गोष्टी घडतात आणि काय काय तुम्ही जे मागतायत ना स्वामींकडे, त्याच्यापेक्षा मोठ्या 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 पटीने तुम्हाला ते स्वामी महाराज तुम्हाला परत करतील. कारण की स्वामी महाराज तुमचा एक माळ सुद्धा स्वामी महाराज स्वतःकडे ठेवून घेत नाही, त्याच्या दुपटीने तुम्हाला ते देत असतात. म्हणून सांगते की प्रत्येकाने नित्य सेवा, पंचमहायज्ञ, कुळाचार आपला हे सोडायचंच नाही आहे. मेन पाया आहे आपल्या ह्या अध्यात्माचा, आपल्या स्वामी समर्थ मार्गाचा, ते करायचं आहे. दुसरी गोष्ट, आता ज्यांच्या आयुष्यामध्ये नोकरीविषयक, संतानविषयक किंवा विवाहविषयक असेल किंवा कर्ज वाढलं आहे, आर्थिक प्रगती होत नाही आहे, स्वतःचा घर व्हावं असं वाटत आहे किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असेल, कोर्ट कचेऱ्यांचे काही प्रॉब्लेम्स असेल किंवा इतर कुठलेही प्रॉब्लेम्स असू दे तुमच्या आयुष्यामध्ये, त्याच्यावरती अतिशय प्रभावी रामबाण संकल्प मी तुम्हाला सांगणार आहे. तो जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने केला तर तुमची कुठलीही इच्छा असू दे, कुठलीही इच्छा मी 1,00,000% तुम्हाला शाश्वती देत आहे आज. ह्या सेवेने, या संकल्पाने तुमचे ते मार्गातून तुम्हाला खरंच तुम्हाला म्हणजे त्या संकल्पाने तुमचा मार्ग मोकळा होणार आहे. तुमची इच्छा संकल्प पूर्ण होण्या अगोदरच तुमची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. फक्त आपलं तेवढं अध्यात्म, आपलं तेवढं पुण्याचं गाठोडं आपलं तयार पाहिजे असतं. आता काय करायचं तुम्हाला सांगते. 1 जानेवारी 26 या दिवशी तुमचा जो कुठला प्रॉब्लेम असेल त्यानिमित्त तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. 1 जानेवारी गुरुवार आहे बघा, त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. नवीन वर्ष, नवीन इंग्रजी वर्षाची सुरुवात होणार आहे या दिवशी, गुरुवार आहे, त्यामुळे लवकर उठायचं, सुचिरभूत व्हायचं, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि स्वामींसमोर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती सोबत ठेवायची आहे. आणि त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आता नारळ, खडीसाखर, अगरबत्ती हे विनंतीचं झालं बरं का, हा संकल्प नाही नारळ म्हणजे. तर नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती हे तुम्हाला स्वामींच्या केंद्रात ठेवून यायचं आहे. आणि स्वामी महाराज ना तुम्हाला तिथे विनंती करायची आहे की स्वामी महाराज आज 1 जानेवारी 26 आजपासून माझा एक अतिशय महत्व म्हणजे तुमचा कुठलाही अवघड प्रॉब्लेम असू दे किंवा अडचण असू दे, त्यासाठी मी आजपासून श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे मी 100 पाठ किंवा 108 पाठ करणार आहेत. 108 दिवसामध्ये 108 पाठ करणार आहे किंवा 100 दिवसामध्ये 100 पाठ करणार आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत अतिशय प्रभावी सेवा आहे. आणि ही पोथी म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी तुम्ही म्हणतायत ना की होईल का नाही, जमेल का नाही, हे स्वप्न पूर्ण होईल का नाही, ते पूर्ण करण्याचं काम ही पोथी करणार आहे. मी तुम्हाला खरं सांगते. म्हणून तुम्ही 100 दिवसात 100 पाठ करण्याचा संकल्प सोडायचा आहे किंवा 108 दिवसात 108 पाठ करण्याचा संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. सोबत अजून एक, तुम्हाला इतरही मी अजून सांगणार आहे. खंडोबाची सेवा म्हणजेच काय, श्री मल्हारी सप्तशती याचे सुद्धा तुम्ही 100 जर 100 पाठ केले, त्याचा संकल्प सोडला तरी सुद्धा चालणार आहे. तुमच्या घरामध्ये खरंच सांगते, जर कुठले तुमचे सांसारिक काही प्रॉब्लेम असेल, म्हणजेच काय तर विवाह कार्य असेल किंवा संततीविषयक असेल, त्यासाठी आपले खंडोबा कुलदैवत आणि आपली कुळाची आई कुलदेवी श्री दुर्गा सप्तशती या पोथीचे तुमच्याकडून पाठ झालेच पाहिजे. तुम्ही या तीन पैकी कुठलीही एक सेवा घ्या, टप्प्याटप्प्याने करा, एका नंतर एक करा. पहिले श्री स्वामी सामर्थ्याचे 100 पाठ करा 100 दिवसामध्ये, त्यानंतर खंडोबाची करा 100 पाठ 100 दिवसात, किंवा तुम्ही देवीची पाठ करा 100 दिवसात 100 पाठ करू शकता. पण मी खरं सांगते, हे जर तुम्ही एकदा संकल्प सोडला आणि 100 दिवसात 100 पाठ जर तुम्ही जर केले तर तुम्हाला सांगते तुमच्या आयुष्यात अशक्य गोष्टी ही शक्य होणार म्हणजे होणारच आहे. खूप लोकांना अनुभव आलेले आहेत म्हणून तुम्हाला सांगते आहे. अजून एक गोष्ट सांगेल मी तुम्हाला. आता हे पाठ तुम्ही 100 दिवसात म्हणजे रोज एक एक पाठ धरला तर 100 दिवसात एक एक पाठ तुम्ही करू शकता. अजून एक गोष्ट, जर तुम्हाला लवकर पाठ तुम्हाला कंप्लीट करायचे, तुम्ही एका दिवसात दोन दोन पाठ करू शकता, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एका दिवसात दोन दोन पाठ करू शकता, तीन तीन पाठ करू शकता. जर तुम्हाला कमी दिवसामध्ये जर तुम्हाला जास्त पाठ म्हणजे 100 पाठ पूर्ण करायचे तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त काय आहे मेन गोष्ट काय आहे की तुमच्याकडून 100 श्री स्वामीचे सारामूळ मल्हार सप्तशती किंवा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे तुमच्याकडून पाठ झालेच पाहिजे. आणि जर तुम्ही असा संकल्प सोडला की 100 दिवसात मी 100 पाठ करणार आहे किंवा कमी किंवा होईल तेवढे लवकरात लवकर मी 100 पाठ या पोथीचे मी पूर्ण करणार आहे, असं संकल्प विनंती तुम्हाला आधी नारळ ठेवून विनंती करायची आहे स्वामींच्या केंद्रामध्ये. स्वामींचं केंद्र जवळ नसेल दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही जा, मठामध्ये जा, तिथे तुम्हाला ते नारळ खडी सगळं अगरबत्ती ठेवायची आहे आणि तिथे तुम्हाला विनंती करायची आहे की अशा अशा प्रकारे या गोष्टीसाठी मी अशा प्रकारचा हा या पोथीचं किंवा या पारायणाचा मी संकल्प सोडतो आहे, 100 दिवसात एवढे पाठ करणार आहे, 100 पाठ करणार आहे, असं तुम्हाला तिथे विनंती करायची आहे. आणि हे पाठ माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या स्वामी महाराज, दत्त महाराज पूर्ण करून घ्या असं बोलायचं आहे. मी करणार आहे असं म्हणायचं नाही. यामध्ये काय आलं, मी पण आला, म्हणून सांगायचं की स्वामी महाराज तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, निर्विघ्नपणे करून घ्या, कुठल्याही अडी अडचणीमध्ये नका येऊ देऊ. हे झालं विनंती. ते झाल्यानंतर तुम्हाला घरी येऊन तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्पामध्ये तुम्हाला आधी तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे आणि सांगायचं की त्याच्यामध्ये श्री दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे किंवा त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी आजपासून तुमची इच्छा सांगायची, तुमची कुठली अडचण आहे ती सांगायची स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना. आणि त्यानंतर या इच्छेसाठी किंवा ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा या संकटातून मार्ग मिळण्यासाठी मी या तर तुम्ही या तीन पैकी कुठल्याही पोथीचं तुम्ही पाठ करू शकता, तुम्ही स्वइच्छेने करा. आणि तुम्हाला त्या पाठाचं तिथे नाव सांगायचं की या पाठाचे की मी पारायण करणार आहे, 100 दिवसात 100 पाठ मी पूर्ण करणार आहे किंवा लवकर म्हणजे कमी दिवसामध्ये मी 100 पाठ पूर्ण करणार आहे, असं सुद्धा तुम्ही तिथे बोलू शकता.
आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या. आणि सोबतच आणि ही सेवा करत असताना कुठलेही विघ्न, अडचणी, कुठलेही संकटमध्ये नका येऊ देऊ, अशा प्रकारे तुम्हाला तिथे बोलायचं आहे. आणि माझी इच्छा ही संकल्प म्हणजे ही सेवा पूर्ण होण्याच्या अगोदरच किंवा ही सेवा पूर्ण झाली की माझी इच्छा देखील पूर्ण होऊ द्या, त्या संकटातून मला मार्ग मिळू द्या, अशा प्रकारे तुम्हाला तिथे विनंती करायची आहे. म्हणजे तिथे तुम्हाला हा संकल्प सोडायचा आहे. हातात पाणी, अक्षदा, हळद, कुंकू घ्यायचं, फुल घ्यायचं आणि असं बोलून झाल्यानंतर संकल्प तुम्हाला तामणात सोडायचा आहे. हा झाला संकल्प. पण संकल्पयुक्त तुम्ही जर ह्या पोथीचे, मी खरं सांगते, 3 पैकी कुठल्याही पण एका पोथीचे तुम्ही जर 100 100 पाठ जर केले किंवा 108 जर 108 जर पाठ केले, तुम्हाला कुठलाही प्रश्न राहणार नाही तुमच्या आयुष्यात, मला म्हणजे विलंबित राहणार नाही. हे परमपूज्य गुरुमाऊलींचे वाक्य आहे, म्हणून सांगते की तुम्ही फक्त एकदा करून बघा. खरंच सांगते, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी अशक्य वाटतात देखील गोष्टी म्हणजे शक्य होणार आहेत. आणि तुम्ही स्वतः ही सेवा एकदा करून तर बघा. सेवा केल्यानंतर तुम्ही खरंच सांगते, मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला सांगा, ही सेवा तुमची पूर्ण झाल्यावर तुमची कुठली अडचण आहे ती दूर झाली असेल किंवा तुम्हाला जर अनुभूती आली या सेवेची तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू देखील नका. आणि ज्यांना कोणाला या सेवेची 100 पाठाच्या सेवेची जर तुम्हाला अनुभूती आली असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आज पीप करा, ते कमेंट टाका, जेणेकरून इतर लोकांना त्याची प्रेरणा मिळेल आणि इतर लोक देखील ती सेवा करायला म्हणजे त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात त्यांना उत्साह येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं आहे. आता याचे नियम अटी तुम्हाला सांगते. 100 दिवसात 100 पाठ करण्याचा संकल्प तुम्ही सोडणार असणार आहेत. त्यामुळे सेवा करत असताना संकल्पयुक्त त्यामध्ये 100 दिवसात जर तुम्ही कमी दिवसामध्ये तुम्हाला सांगितलं एका दिवसात तुम्ही 2 पाठ करू शकता, 3 पाठ करू शकता, पण एका बैठकीतच तुम्हाला पूर्ण पाठ म्हणजे पूर्ण पोथी वाचायची असते. आज 6 अध्याय आज वाचते, 6 संध्याकाळी वाचते असं नाही. एका बैठकीत एक, आता स्वामी चरित्रामृताचे 21 अध्याय आहेत, तर एका बैठकीमध्ये तुम्हाला 1 ते 21 अध्याय पूर्ण झालेच पाहिजे, तरच तो एक पाठ झाला पूर्ण. एका बैठकीमध्ये 1 ते 21 अध्याय वाचणे म्हणजे एक पाठ पूर्ण होणे. आता दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये 1 ते 13 अध्याय आहे, तर 1 ते 13 अध्याय वाचायचे का नाही? काल तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, स्वामी स्तवन आधी वाचायचं असतं, स्वामींची एकमाळ करायची आणि त्यानंतर अवतरणिकापासून या पोथीमध्ये अवतरणिकापासून ते देव्यापराध क्षमापण स्तोत्रपर्यंत पूर्ण वाचायचं असतं, तेव्हा तुमचा एक पाठ पूर्ण होतो. मल्हार सप्तशतीमध्ये पण सुद्धा तसंच आहे, 1 ते 14 अध्याय असतात, तर 1 ते 14 अध्याय तुम्हाला कंटिन्यू फक्त तेवढे वाचते की पाठ पूर्ण झाला का, तर नाही. त्याच्या अगोदर पण काही स्तोत्र मंत्र आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला शेवटी देव्यापराध क्षमापण स्तोत्रपर्यंत हे पोथी वाचायची असते, तेव्हा तुमचा एक पाठ पूर्ण होतो. अशा प्रकारे तुम्हाला हे पाठ पूर्ण करायचे असतात. या 100 दिवसामध्ये एक एक पाठ पूर्ण केला किंवा जेवढे दिवसात तुम्ही पाठ पूर्ण करणार आहात किंवा जेवढे दिवस तुमची ही सेवा चालू असणार आहे, संकल्पयुक्त सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे, त्याच्यामुळे सांगते मांसाहार कडकडीत बंद, व्यसन चालणार नाही. नंतर तुम्हाला समजा संतान प्राप्तीसाठी तुम्ही जर ही सेवा करत आहात तर ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. फक्त ब्रह्मचर्याचं जर समजा तुमचा पालन नाही झालं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पोथी वाचायच्या अगोदर सकाळी सकाळी तुम्हाला डोक्यावर स्नान करून घ्यावे, शुचिर्भूत व्हावे, घरात गोमूत्र वगैरे शिंपडावे, त्यानंतर तुम्ही या पाठाला सुरुवात करू शकता. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालणार आहे. फक्त मांसाहार कडकडीत बंद, व्यसन बंद, परान्न बंद, कडकडीत बंद. तुम्हाला परान्न खायचं नाही आहे, कारण की ही सेवा संकल्पित सेवा असणार आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. मी खरं सांगते, कुठलाही प्रश्न असू दे त्याच्यामध्ये स्वामी महाराज तुम्हाला खरं सांगते की गुरुमाऊली महाराज एकच सांगतात की 100 पाठ तुम्ही या 3 पैकी कुठला पण एका पोथीचे पाठ 100 पाठ करा, तुम्हाला कुठलाही प्रश्न राहणार नाही. स्वामी महाराज कुठलाही प्रश्न तुमच्यासाठी ठेवणार सुद्धा नाही. तर खूप लोकांना अनुभूती आले, तुम्ही सुद्धा अनुभूती घ्या या सेवेची आणि नक्कीच मला अनुभूती आल्यावरती कमेंटमध्ये सांगायला विसरू देखील नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth.